परंतु स्नेहसंमेलनामध्ये तुम्ही ज्यावेळेस भाग घेता किंवा त्यावेळेस पार्टिसिपेट करता, त्याच्यामध्ये तुमच्या कलागुणांना वाव देण्याचं एक हे व्यासपीठ आहे. तर मला असं तुम्हाला सांगावंसं वाटतं की खरोखरच तुम्ही त्याच्यामध्ये पार्टिसिपेट व्हावं. तुमचे काय शाळेनं तर मी बघितलं एक दिवस संमेलन असतं, पण तुमच्या शाळेच्या विद्यालयाचं संमेलन जवळ 3 दिवस चालतं. मग तुमच्या शाळेनं तुम्हाला जास्तीत जास्त व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याचा पुरेपूर तुम्ही वापर करून घ्यावा. आणि तुम्ही समोर नाही आले तर तुमचं स्टेज डेअरिंग काय वाढणार नाही. तुमचं स्टेज डेअरिंग वाढायचं असेल, विद्यार्थी दशेतच तुम्ही पुढे जायचं असेल आणि पुढे नेतृत्व गुण तुमचे समजायचे असतील तर तुम्हाला हे व्यासपीठ वरती येणं गरजेचं आहे तुम्हाला. त्यासाठी तुम्हाला मी तुमच्या, मला माहिती आहे तुम्हाला माझं काय ऐकायचं नाही, कारण तुम्हाला पण आता ज्यांनी पार्टिसिपेट केलेलं असतं त्याला असं पटकन वाटत असतं की मी माझा कार्यक्रम जो असेल पार्टिसिपेट करून मोकळं व्हावं आणि दुसऱ्याचा कार्यक्रम बघत राहावं. पण मला एक सांगायचंय, एक कायद्याच्या पण तुमच्या फायद्याच्या गोष्टी सांगाव्याशा वाटतात, कारण ते व्यासपीठ आहे आणि पोलीस म्हणले की कायद्याचं म्हणलं की फायद्याचं पण बोलणारच. मला एक सांगायचंय, मी तुम्हालाच विचारतो की मुलीचं लग्नाचं वय किती? 18 वर्ष वय आहे, अजून सरकारने 21 वर्ष केलं नाही. आणि मुलांचं आहे अजून 21च वर्ष आहे, अजून काही ते झालेलं नाही. परंतु मला हे सांगायचं आहे की एवढं सगळं तुम्हाला माहीत असताना पण काही चुका होतात, काही आमच्याकडे गुन्हे दाखल होतात. मला एक तुम्हाला सांगायचं की ज्या मुलीचं किंवा मुलाचं वय 18 वर्ष पूर्ण नाही त्याच्यामध्ये डायरेक्ट गुन्हा दाखल केला जातो अपहरणाचा, की मुलगा किंवा मुलगी तिला पळवून नेलं, कारण ते कायद्यानं आम्हाला बंधनकारक केलेलं आहे. आणि 18 वर्षाच्या पुढे असेल तर आम्ही मिसिंग घेतो, ती व्यक्ती हरवलेली आहे. तुम्हाला संविधानानं मतदानाचा अधिकार दिला 18 वर्ष. 18 वर्ष देण्याचा कारण आहे की तुम्ही तुमचे निर्णय, स्वतःचे निर्णय तुम्ही स्वतः घेऊ शकता. म्हणजे ह्याचाच अर्थ की आपण 18 वर्षाला एक दिवस जरी कमी असेल तरी आपण आपले डिसिजन, निर्णय घेऊ शकत नाही. काही गोष्टी घडतायत परिसरामध्ये, घडतायत, माझ्याकडे येत आहेत, गुन्हे दाखल होत आहेत. तुम्हाला एकच सांगायचं, 363 दाखल झाला की तुम्ही त्या मुलावरती गुन्हा दाखल करून देणार. तुम्ही जरी म्हटले की मी माझ्या मनाने गेले तरी त्याला काही एक अर्थ नसतो. मुलांनी सावध राहायचं की तो तुमच्यावरती गुन्हा राहणार. तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही किती हुशार आहे आणि किती ड आहे याचा फरक पडणार नाही. तुम्ही ज्यावेळेस हुशार असाल, तुम्ही IAS IPS व्हाल, त्यावेळेस मला असं वाटतं की कॅरेक्टर व्हेरिफिकेशन हे माझ्याच पोलीस स्टेशन येतं तुमचं, त्याच्यावरती दिलं की तुमच्यावरती गुन्हा दाखल आहे तर तुम्हाला त्याचा काही उपयोग होणार नाही. तर मला विद्यार्थ्यांना सांगायचं आहे, समाजामध्ये चांगल्या चांगल्या गोष्टी आहेत तसेच वाईट गोष्टी पण आहेत. चांगल्या गोष्टी उचलायचा प्रयत्न करा, वाईट गोष्टीच्या नादी लागू नका.
छोट्या छोट्या गोष्टींना भांडणं करण्याची प्रथा वाढत चाललेली आहे. मिरवणुका असतात, त्याच्यामध्ये नाचायचं, काहीतरी गुन्हा दाखल करून घ्यायचा, ह्या गोष्टी करू नका. कारण आपण विद्यार्थी दशेत असतो तर आपण असं समजायचं की आपण काचेच्या घरात राहतो, कुणीही दगड मारणार आहे आणि काच आपली फुटणार आहे. ज्यावेळेस आपली काच फुटणार त्यावेळेस तुम्हाला कॅरेक्टर व्हेरिफिकेशन मिळणार नाही. हे कुठलं कोणी जरी आलं तरी, ब्रह्मदेव जरी आला तरी ते सांगायची गरज नाही. आणि प्रेम असतं शाळेतलं कॉलेजचं, ते 4 दिवसाचं असतं, हे लक्षात ठेवायचं. प्रेम करा तुम्ही, प्रेम करायला काय हरकत नाही, पण ते प्रेम कधी करा, तुम्ही स्वतःच्या पायावरती उभं राहा, स्वतःचे निर्णय स्वतः घ्यायला शिका, त्यावेळेस ते प्रेम आयुष्यामध्ये उपयोगी पडतं. शाळेतलं कॉलेजचं विद्यार्थी दशेतलं काही एक नाही. आणि मी बघतोय की बऱ्याच ठिकाणी मुलींचं स्टेटमेंट येतं की घरचे लग्न लावून देते होते म्हणून मी घरातून निघून गेले. तुम्हाला मी एक सांगतो की 18 वर्षाचं हे बंधन केलेलं आहे आणि 18 वर्षाच्या कमी कुणाचं लग्न होत असेल किंवा कोणी घरच्यांचं फोर्स करत असेल तर तुम्ही डायल 112ला फक्त कॉल करायचा आहे, किंवा कुठेही पोलीस स्टेशन आहे का आम्हाला निनावी चिठ्ठी पाठवली की अशा अशा मुलीचं लग्न होतंय आणि घरचे दबाव करतात, आम्ही ते लग्न होऊन देत नाही, कारण त्यांच्यावरती गुन्हा दाखल होतो. तर कृपा करून ज्या गोष्टी मी सांगितलेल्या आहेत तुमच्या फायद्याच्या पण कायद्याच्या, ते तुम्ही आचरणात आणाव्यात आणि त्यांना बारकाईने लक्ष द्यावं. विनाकारण अविचार काही करू नये. तुमच्या ह्या सांस्कृतिक कार्यक्रमासाठी तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.